ऐतिहासिक शैक्षणिक साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज स्वारगेट कात्रज मेट्रो मार्ग मूळ योजनेचा भाग नव्हता आमदार माधुरी सतीश मिसा यांनी या विषयाचा पाठपुरावा केल्याने त्यांच्या प्रयत्नांना यश आले आहे रविवारी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाला हिरवा झेंडा दिला मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे डी सी पी श्री देवेंद्र फडणवीस आणि डी सी एम श्री अजित पवार यांच्या उपस्थितीत भूमिपूजन करण्यात आले आज हे स्वारगेट कात्रस मेट्रो मार्गाचं उद्घाटन भूमिपूजन आज मोदीजींच्या हस्ते झालेलं आहे आणि या कार्यक्रमाला उपस्थित आपले सी एम एकनाथ शिंदे टी सी एम जी देवेंद्रजी प फडणवीस अजितदादा पवार हे उपस्थित राहिले आणि जर तुम्ही बघितलं तर ही स्वारगेट कात्रेस मेट्रो ही फेजमध्ये नव्हती डी पी आरमध्ये नव्हती जी फर्स्ट फेज मो मेट्रोची झाली त्याच्यामध्ये मदे। डी पी आरमध्ये नसताना पण ही एक्सटेन्शन लाईन म्हणून ही करण्यात आली ह्याचा प्रस्ताव महानगरपालिका राज्यांनी आमच्या लवकर मंजूर केला केंद्राने मंजूर केला आणि त्याला मंजुरी दिली आणि आज ह्याचं भूमिपूजन होतंय लोकांना खूप कमी वेळामध्ये कात्रजला पोचण्यासाठी जसं आपण बघितलं तर आता शिवाजीनगर टू स्वारगेट साडेचार मिनिटात लोक येऊ शकले तसंच स्वारगेट ते कात्रज एवढ्या कमी वेळात पोचतील आणि पुणेकरांना हे नवीन लाईन आम्ही ओपन करून देऊ